नागोठणे येथील जंगली पीर येथील नदीच्या पात्रात मृतदेह सापडलाय. वाकणपाली मार्गालगत असलेल्या अंबा नदीच्या पात्रात आणि तामसोली गावाच्या लगत असलेल्या जंगली पीरच्या मागील बाजूस गुरुवारी अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सात वाजता मृतदेह सापडला आहे. तो मृतदेह बाहेर काढण्यात आला असून नागोठण्यातील एन व्ही एस एस आर टीमकडून हा मृतदेह बाहेर काढण्यासाठी पाली पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक हेमलता शेरकर व नागोठणे पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सचिन कुलकर्णी या पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये यशस्वीपणे रेस्क्यू ऑपरेशन राबवण्यात आलं. जंगली पीरच्या मागील बाजूस अंबा नदीच्या पात्रात एक मृतदेह सापडला असून आपल्या मदतीची आवश्यकता असल्याचं सांगून टीमचे अध्यक्ष अखिल शेलार यांना नागोठणे पोलिसांनी संपर्क केला आहे. त्यानंतर N V S S R rescue टीमने तातडीने घटनास्थळी जाऊन मृतदेहाला रात्री साडेसात वाजण्याच्या सुमारास बाहेर काढला आहे.